मित्रांनो, आपण सगळ्यांनीच पेरूला तिखट मीठ लावून चवीने खाल्लेलं आहे, परंतु याच पेरूचं फळ, पान, खोडं आणि मुळं आपल्याला किती फायदेशीर आहेत याबद्दल माहिती नसते. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याच पेरूच्या फळांचा, पानांचा, खोडांचा आणि मुळांचा आपल्याला आपल्या आरोग्यासाठी कसा फायदेशीर उपयोग होत असतो याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या आरोग्य या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, पेरूमध्ये अनेक आयुर्वेदिक गुण लपलेले आहेत. आपल्याला बाजारामध्ये दोन प्रकारचे पेरू बघायला मिळतात, लाल आणि पांढरा गर असलेला. या पेरूच्या पानांमध्ये तारुण्य टिकवणारे आवश्यक असणारे गुणधर्म असतात. पेरूमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियमसुद्धा असतं. यासोबतच दीर्घकाळ तारुण्यासाठी व आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी पेरूची पाने ही अतिशय लाभदायक असतात. त्वचेच्या देखभालीपासून ते पोटाच्या सर्व समस्यांपर्यंत अनेक गोष्टींवर रामबाण उपाय म्हणून पेरूच्या पानांचा उपयोग होतो. पेरूची ताजी पाने स्वच्छ धुवून घ्या, त्यावर थोडेसे सैंधव मीठ घालून ते विड्याच्या पानाप्रमाणे चावून खा. यामुळे मळमळ, उलटी, आंबट ढेकर आणि पोटदुखी यासारख्या समस्यांपासून मुक्ती मिळेल. जर तुम्हाला जेवल्यानंतर किंवा दूरचा प्रवास केल्यानंतर मळमळ किंवा उलटीची समस्या असेल तर तुम्ही हा प्रयोग करून बघायला हरकत नाही. पेरूच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणधर्म असतात, तसेच अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मसुद्धा असतात. दातदुखीमध्ये पेरूची ताजी पाच ते सहा पाने पाण्यात उकळून घ्या. या पाण्याने गुळण्या करा, तुमची दातदुखी त्वरित थांबेल. मधुमेहामध्ये रक्तातील वाढलेली साखर कमी करण्यासाठी पेरूच्या पानांचा रस अतिशय लाभदायक ठरतो. हा रस नियमित घेतल्यास रक्तातील वाढलेली साखर कमी होऊन मधुमेह नियंत्रित राहतो. तसंच वजन कमी करण्यासाठीही पेरूची पाने उपयुक्त असतात. शरीरातील फॅट्स वाढवणाऱ्या घटकांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पेरूची पाने खाल्ल्यास फायदा होतो. शरीरावर गाठी येतात यावेळीसुद्धा उपाय म्हणून पेरूच्या पानांचा वापर केला जातो. दुखणाऱ्या गाठींवर पेरूच्या पानांची पेस्ट करून ती लावल्यास सूज कमी होण्यास मदत होते. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणात असतं. यामुळे त्वचेवर येणारे चट्टे, डोळ्यांभोवती येणारी काळी वर्तुळं यावर लाभदायक ठरतात ते पेरू. पेरूचा गर नुसता शरीरावर लावल्याने सुद्धा त्वचेतील अशुद्धी दूर होते. त्वचा नितळ होऊन तरुण आणि सतेज दिसायला लागते.
पेरू या फळात ऐंशी टक्के पाण्याचा समावेश असल्याने त्वचेवर मॉइश्चरायझर म्हणून सुद्धा हा पेरूचा गर चांगलं काम करतो. आजकाल अनेक सौंदर्य प्रसाधनांमध्ये यामुळेच पेरूच्या गराचा वापर केला जातो. असे एक ना अनेक पेरूच्या पानांचे, फुलांचे, फळांचे आणि मुळांचे फायदे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपण आपले आरोग्य या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.